फेब्रुवारी महिन्यातील शेवटचे दोन दिवस म्हणजेच सत्तावीस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी कुंभ राशीच्या लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. या काळात ग्रहांची विशेष अनुकूलता लाभणार आहे, ज्यामुळे विविध क्षेत्रात मोठे बदल आणि सकारात्मक घडामोडी होतील. कुंभ राशीच्या लोकांनी या दोन दिवसात येणाऱ्या प्रत्येक संधीचे स्वागत करणे आणि योग्य पद्धतीने नियोजन करणे आवश्यक आहे. चला तर आता विस्ताराने पाहूया की या दोन दिवसात असं कुंभ राशीच्या व्यक्तींसोबत काय घडणार आहे. नंबर एक, आर्थिक स्थैर्य आणि नवीन संधी. सत्तावीस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी कुंभ राशीच्या लोकांसाठी आर्थिक क्षेत्रात विशेष यश मिळणार आहे. या काळात आर्थिक स्थितीत सकारात्मक बदल होईल. काही जणांना नवीन आर्थिक संधी मिळतील. विशेषतः गुंतवणूक, संपत्ती वाढवण्याचे नवीन मार्ग किंवा व्यवसाय विस्ताराचे प्रस्ताव येणार आहेत. नोव्हेंबरच्या महिन्याच्या मध्यात मिळणारे उत्पन्न वाढविण्याच्या संधीकडे लक्ष दिल्यास दीर्घकाळासाठी फायदेशीर ठरणार आहे. पैशांची योग्य बचत आणि गुंतवणुकीच्या निर्णयात सावधानगी बाळगल्यास आर्थिक स्थिती बळकट होणार आहे. नंबर दोन, कामाची प्रगती आणि नवीन प्रकल्प. या महिन्याच्या शेवटी तुमच्या कामात किंवा व्यवसायात कुंभ राशीच्या लोकांची प्रतिष्ठा वाढणार आहे. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामगिरीला ओळखतील, ज्यामुळे तुम्हाला पदोन्नती किंवा वेतनवाढ वाढून मिळणार आहे. काहींसाठी नवीन प्रकल्पाचे नेतृत्व करण्याची संधी मिळणार आहे, ज्यामुळे तुमच्या नेतृत्व गुणांचा विकास होईल. स्वतंत्र व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ अत्यंत लाभदायक आहे. नवीन ग्राहक मिळण्याची किंवा व्यवसाय विस्ताराची संधी साधता येणार आहे. तुमच्या मेहनतीला यश मिळेल, परंतु सातत्य आणि धैर्य आवश्यक आहे. त्यामुळे तुम्ही टिकून राहण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला यश नक्कीच मिळणार आहे. नंबर तीन, सामाजिक प्रतिष्ठा आणि मान सन्मान. कुंभ राशीच्या लोकांसाठी या दोन दिवसात समाजामध्ये प्रतिष्ठेत वाढ होणार आहे. समाजात आपल्या योगदानाबद्दल आदर मिळेल. विशेषतः सामाजिक कार्य किंवा कोणत्याही प्रतिष्ठित कार्यक्रमात भाग घेण्याची संधी मिळेल. तुम्ही दिलेल्या सल्ल्याचा किंवा तुमच्या नेतृत्वाचा आदर होईल. समाजात तुमचा शब्द मान्य होईल आणि काही जण तुमच्याकडे मार्गदर्शनासाठी येणार आहेत. या काळात आपल्या व्यक्तिमत्वात आत्मविश्वास वाढेल, जो तुम्हाला भविष्यातील प्रत्येक आव्हानांना सामोरे जाण्यास तयार ठेवेल आणि समाजात तुमचा खूप असा मोठा मान सन्मान होणार आहे. या गोष्टींमुळेच तुमच्या घरातील मोठ्या व्यक्तींची मान उंचावणार आहे. नंबर चार, आरोग्याची विशेष काळजी. आरोग्याच्या बाबतीत फेब्रुवारीचे दोन दिवस हे कुंभ राशीच्या लोकांनी स्वतःची काळजी घ्यायची आहे.
बदलत्या हवेच्या प्रभावामुळे शारीरिक आणि मानसिक थकवा जाणवणार आहे. विशेषतः थंड वातावरणामुळे सांधेदुखी किंवा तणाव वाढणार आहे. नियमित व्यायाम, संतुलित आहार आणि योग किंवा ध्यानाचा अवलंब केल्यास तणाव कमी होईल आणि शारीरिक तंदुरुस्ती टिकवण्यासाठी मदत होईल. मानसिक आरोग्यासाठी आवडत्या छंदात वेळ घालवा, जसे की वाचन, कला किंवा फिरायला जाणे. नंबर पाच, प्रेमसंबंध आणि वैयक्तिक जीवन. या काळात कुंभ राशीच्या लोकांच्या प्रेमसंबंधात सकारात्मक बदल घडतील. अविवाहितांसाठी हा काळ प्रेमसंबंधात प्रवेश करण्यासाठी अनुकूल आहे. या काळात विवाहाचे योग जुळून आले आहेत. ज्यांनी नुकतेच नाते सुरू केले आहे त्यांच्यासाठी नाते अधिक घट्ट होईल. विवाहित लोकांसाठीही एकमेकांबद्दल विश्वास आणि प्रेमात वृद्धी होईल. जोडीदारांसोबत सहवास घालवण्यासाठी वेळ काढल्यास नाते अधिक घट्ट होणार आहे. आपल्या भावना प्रामाणिकपणे व्यक्त करा, यामुळे दोघांमध्ये परस्पर विश्वास अधिक वाढेल. नंबर सहा, प्रवासाचे योग. फेब्रुवारीच्या शेवटच्या या दोन दिवसात कुंभ राशीच्या लोकांसाठी प्रवासाचे योग बनले आहेत. हे प्रवास कामानिमित्त, धार्मिक किंवा वैयक्तिक कारणांसाठी असू शकतात. काही जण लांबच्या ठिकाणी प्रवास करतील, ज्यामुळे त्यांना नवीन अनुभव मिळतील. विशेषतः हे प्रवास तुमच्यासाठी लाभदायक ठरतील. प्रवासादरम्यान नवीन व्यक्तींशी ओळख होणार आहे, ज्यामुळे तुमच्या भविष्याच्या योजना अधिक स्पष्ट होतील. प्रवासादरम्यान आपला उत्साह आणि उमेद कायम ठेवा, यामुळे नवीन ज्ञान आणि अनुभव मिळण्यास तुम्हाला मदत होईल. नंबर सात, निर्णय घेताना सावधानी बाळगा. फेब्रुवारीमधील शेवटचे दोन दिवस निर्णय घेण्याच्या दृष्टीने मिश्र स्वरूपाचे आहेत. विशेषतः आर्थिक गुंतवणुकीसाठी या काळात कोणत्याही प्रकारचे निर्णय घेताना सावधगिरी बाळगा. नव्या प्रकल्पात गुंतवणूक करण्याआधी प्रत्येक बाबीवर बारकाईने विचार करा आणि विश्वासार्ह सल्लागाराचा सल्ला घ्या. व्यक्तिगत जीवनातही काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागणार आहेत. कोणताही निर्णय घाईघाईत घेऊ नका, तर त्या गोष्टींवर योग्य विचार करूनच पुढे जा. कोणताही निर्णय घेताना आपल्या अंतःकरणाचा आवाज ऐकण्याचा सल्ला दिला जातो आणि तो आवर्जून ऐका. आणि तुम्हाला कळत नसेल तर तुमच्यापेक्षा कोण अनुभवाने मोठे असतील तर त्यांचा सल्ला घ्यावा. तुम्हाला ते चांगला सल्ला देऊ शकतात, जेणेकरून तुम्ही कुठे फसणार नाही किंवा तुमचं नुकसानही होणार नाही. नंबर आठ, आत्मविश्वास आणि नव्या गोष्टी शिकण्याची इच्छा. फेब्रुवारीच्या या दोन दिवसात तुम्हाला कुंभ राशीच्या लोकांसाठी आत्मविकासासाठी उत्तम ठरणार आहे. या काळात नवीन ज्ञान मिळवण्याची आवड वाढेल आणि तुमच्या कौशल्यात सुधारणा करण्याची इच्छा होईल. काही लोक नवीन भाषा शिकण्याचा किंवा कोणताही नवीन अभ्यासक्रम घेण्याचा विचार करतील. हे प्रयत्न तुम्हाला व्यावसायिक जीवनात आणि वैयक्तिक जीवनात मदत करणार आहे. यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वात नवीन आयाम जोडले जातील, ज्यामुळे तुम्ही अधिक आत्मविश्वासाने पुढे जाणार आहात.
नंबर नऊ, अडचणींवर मात करण्याची ताकद. या शेवटच्या दोन दिवसात काही अनपेक्षित अशा अडचणी येणार आहेत, पण कुंभ राशीच्या लोकांसाठी विशेषतः हा काळ कठीण प्रसंगातही धैर्याने सामोरे जाण्याचा आहे. एखाद्या अपयशाने किंवा अडथळ्याने खचून न जाता त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करा. तुमच्या दृढ निश्चयामुळे तुम्ही या सर्व अडचणींवर मात करू शकणार आहात. हा काळ तुम्हाला बळकट करेल आणि तुम्हाला तुमच्या यशाच्या दिशेने पुढे जाण्यास प्रेरणा देणार आहे. त्यामुळे सर्व अडचणींवर मात करा आणि यश प्राप्त करा. तर मित्रांनो, फेब्रुवारीतील हे दोन दिवस कुंभ राशीच्या लोकांसाठी विशेष महत्त्वाचे असतील. आर्थिक प्रगती, कामातील यश, सामाजिक प्रतिष्ठा, आरोग्याच्या बाबतीत काळजी, प्रेमसंबंधातील सुधारणा आणि प्रवासाचे लाभदायक योग हे या काळात अनुभवता येणार आहेत. या दोन दिवसात आपले जीवन सुखर बनवण्यासाठी आपण योग्य निर्णय घेणे, आरोग्याची काळजी घेणे आणि आपल्या कौशल्यांचा विकास करणे आवश्यक आहे, जेणेकरून येणारा काळ तुमच्यासाठी हा लाभदायक ठरेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ कुंभ राशीच्या लोकांना शेअर करायला विसरू नका. तसेच आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. श्री स्वामी समर्थ.